तर जिल्हा परिषद प्रशाला इटकूर यांनी मी वाचलेले पुस्तक या व्हिडिओचा सत्तावीस फेब्रुवारी ते तीन मार्चपर्यंत जे मराठीचं पुस्तक मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं वाचलेलं आहे त्याचा सारांश मी या ठिकाणी मी अस्तित्व हे पुस्तक वाचलेलं आहे. प्रसिद्ध माझं नाव श्री जमाले बाळासाहेब माणिकराव, जिल्हा परिषद आदर्श केंद्रीय प्राथमिक शाळा कसबे तरोळे, तालुका जिल्हा धाराशिव. तर सुधा मूर्ती यांचं पहिलं पुस्तक आहे हे मला प्रस्तावना वाचल्यानंतर लक्षात आलं की अस्तित्व हे मराठी भाषेतील त्यांचं पहिलं पुस्तक आहे. त्याचा अनुवाद प्राध्यापक ए आर याद्री यांनी केलेला आहे. त्यामध्ये एका तरुणाची अस्तित्व शोधण्याची, त्याचं स्वतःचं अस्तित्व शोधण्याची कथा या ठिकाणी लेखिकेनं मांडलेली आहे. यामध्ये तो जो लेखक म्हणजे तरुण आहे त्याचं नाव मुकेश आहे आणि तो एका खूप मोठ्या बंगळूरमधील श्रीमंत घराण्यातील तो मुलगा त्या ठिकाणी असतो. त्याच्या वडिलांचं नाव रावसाहेब तर आईचं नाव सुमती असतं आणि त्याची बहीण जी आहे त्या बहिणीचं नाव नीरजा आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं कुटुंबचा प्रवास चालू असतो. त्याची पत्नी जी आहे त्या पत्नीचं नाव त्या ठिकाणी वासंती आहे आणि ते दोघंही अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी स्थित आहेत. परंतु अचानक असं काही मुकेशच्या आयुष्यामध्ये सुखासमाधानाचं जीवन चालू असताना एक अचानक वादळ निर्माण होतं आणि त्या वादळाच्या झंझावातामध्ये काही प्रसंगाला तोंड देत असताना त्याला त्याच्या अस्तित्वाचा शोध घेण्यास भाग पडलं जातं. आणि तो ज्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की त्याचे जे आईवडील रावसाहेब आणि सुमती आहेत त्यांचा तो मुलगा नाही, मग तो कोणाचा मुलगा आहे म्हणून तो त्याच्या आईकडं ज्यावेळेस त्याच्या वडिलांचं निधन होतं त्यावेळेस त्या सुमतीकडं तो विचारणा करतो. त्यावेळेस त्याला लक्षात येतं की आपले आईवडील हे पंजाबमधील राहणारे रुपिंदर आणि सुरिंदर हे आहेत, जे जालना येथे आपल्या महाराष्ट्रामध्ये राहत होते. मग त्याला लक्षात येतं त्यावेळेस तो त्यांचा शोध घेण्यासाठी पुन्हा पंजाबमध्ये जातो आणि पंजाबमध्ये गेल्यानंतर पुन्हा त्याच्या लक्षात त्या ठिकाणी येतं मुकेशच्या की रुपिंदर ही सुद्धा त्याची आई नाही आहे. कारण रुपिंदर आणि सुरिंदर ज्यावेळेस परदेशामध्ये राहायला होते त्यावेळेस त्यांच्या जे मूल झालं ते मृत होतं आणि त्यांची एक म कामगार जे होते शंटो बिगाट आणि नेनी बिगाट, तर नेनी बिगाट ही त्यावेळेस ते तिनेसुद्धा त्याच वेळेस मुलाला जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर काही अपघातामुळं त्यांचं निधन झालं दोघांचं पण. आणि ते मूल, तो जे मूल आहे ते मूल त्या रुपिंदरनं त्या ठिकाणी स्वतःकडं दत्तक म्हणून घेतलं, पण कुणालाही ते कळू दिलं नाही. आणि असं लक्षात आलं की ते कुटुंब रेड इंडियन कुटुंब होतं आणि म्हणजे पहिली आई, त्यानंतर दुसरी आई आणि पुन्हा हा तिसरा तिसरी आई त्याची, हा जो त्याचा अस्तित्वाचा रोमहर्षक किंवा एक खूप चांगल्या पद्धतीचा शोध आहे. अशी कथा या अस्तित्व या पुस्तकामध्ये दिलेली आहे. आणि त्याचा भाऊसुद्धा त्या ठिकाणी असतो, त्या भावाचासुद्धा शोध तो त्यानंतर या दहा प्रकरणामध्ये घे दहाव्या प्रकरणामध्ये घेतो. त्यामुळं हे अस्तित्व ही कादंबरी मला खूप या ठिकाणी आवडली. आणि मराठी भाषा दिन जो होता सत्तावीस फेब्रुवारीला, त्याच दिवशी मी सलग चार तासामध्ये ती बेंगलोरच्या प्रवासामध्येच रेल्वेमध्ये वाचून काढलेली आहे. तर हा उपक्रम मला खूप आवडला. त्यासाठी आपण जी कादंबरी वाचली त्याचं या ठिकाणी व्हिडिओ करण्याची मला संधी मिळाली. धन्यवाद.